नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आजची तारीख नऊ जून दोन हजार चोवीस. तर आज या ठिकाणी पाऊस पडल्यामुळे बाजारामध्ये गायी त्या ठिकाणी कमी प्रमाणात आलेल्या दिसत आहेत आणि काही गायी अजून त्या ठिकाणी येत आहेत. तर मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ सांगोला बाजारातील टाकत असतो, ते पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आता आपण व्यापाऱ्यापर्यंत आणि शेतकऱ्यापर्यंत जाऊन गायींचं वेत, गाई दाताला कसे आहेत आणि गाई त्या ठिकाणी कोणत्या बोलीवर देत असतात ह्या संदर्भातील सर्व माहिती आपण घेत आहोत. तर चला मित्रांनो, आपण गायीपर्यंत जाऊ. नमस्कार मामा, तुमच्याकडले काय काय सांगता किंमत? नव्वद हजार. तर मित्रांनो, या गायीची किंमत नव्वद हजार सांगितलेली आहे. गाय आपण बघू शकताय.
किती येताचे? दुसऱ्या येताचे. पहिल्या रोला किती चालले?
पहिला रोला त्या ठिकाणी किती चालले मामा? पहिला रोला दहा दहा लिटर.
दहा हजार लिटर. किती किंमत सांगताय? नव्वद हजार.
तर मित्रांनो, पाहू शकता गाय त्या ठिकाणी नव्वद हजार किंमत सांगितलेली. कोणतं गाव आहे मामा तुमचं? मावळा. पाऊस आहे का? असाच आहे का जास्त आहे? बरं, मोबाईल नंबर सांगा की. हां, मोबाईल नंबर सांगता येत नाही शेतकऱ्याला मित्रांनो. नमस्कार मामा, तुमच्याकडे आहे?
हो.
काय सांगता किंमत? एक लाख दहा हजार. बर, काय परिस्थिती आहे गायची? एक नंबर गाय असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. शेतकरी आहे का?
किती वेळ पाहिजे?
शेतकरी आहे का आपण? बर, किती वेळ येत गाय? दुसऱ्या वेळात आहे. पहिल्या रोला किती चालली?
लारूला तेरा लिटर चाललंय.
तेरा लिटर. एका टायमाला तेरा लिटर. तर मित्रांनो, आपण गाय बघू शकताय, कासला वगैरे कसे आहे. पहिल्या रोला तेरा लिटर दूध चालले असं यांचं म्हणणं आहे.
कि- किती किंमत सांगताय म्हणला?
एक दहा.
एक लाख दहा हजार.
किती आलं तर द्यायचं मामा?
नव्वद पर्यंत.
नव्वद पर्यंत द्यायचे. बर.
मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याऐंशी ऐंशी शहाण्णव.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याऐंशी ऐंशी शहाण्णव. कुठल्या गावचे म्हणला काय?
बलवडे बलवडे.
बलवडीचे आहे का?
तर मित्रांनो, कोणालाही त्या ठिकाणी गाय हवी असेल तर आत्ता सांगितलेल्या नंबरवर संपर्क साधून आपण कलेक्ट करू शकताय.
शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो.
नमस्कार मामा, तुमच्याकडले काय? काय सांगताय किंमत?
एकदा
एक लाख दहा हजार. कुठल्या जाती गाय मामा ही?
गिर क्रॉस.
गिर क्रॉस मध्ये काय? किती वेळ येत आहे म्हणला?
तिसऱ्यांदा.
दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
अठ्ठावीस लिटर.
अठ्ठावीस लिटर दोन टायमाचा.
हम्म कुठल्या गावचे?
बरं, तर
मसोड.
म्हसवड. किती किंमत सांगताय?
एक दहा.
एक लाख दहा हजार.
तर मित्रांनो, गाय आपण फिरून दाखवणार आहे. गाय त्या ठिकाणी शरीरदृष्ट्या अगदी सदृढ आहे. तर अजून कच्चे आहे मित्रांनो, कास वगैरे आपण बघू शकताय.
थांबा, आमचा माणूस गेलाय बघायला हो.
कोणाला हवे असेल तर आपण मोबाईल नंबर देणार आहे त्या ठिकाणी. तुमच्याकडे मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव सत्तावीस एकशे साठ एकशे नव्वद.
ठीक आहे.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. म्हसवड.
म्हसवड. किती वेताची गाय आहे ही?
तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या येताची. अं, किती टाइम आहे?
दहा बारा दिवस टाइम आहे.
दहा बारा दिवस टाइम आहे. किती किंमत सांगताय?
तिचे पंचावन्न सांगतोय.
पंचावन्न हजार. किती चालेल दुधाला?
दुधाला एकवीस बावीस चाललेले आहे.
एकवीस बावीस चाललेले. किती आलं तर द्यायचे?
पंचेचाळीसच्या आसपास.
पंचेचाळीस आलं तर. वेळेला झालेली गाय आहे ना?
हो, ये झाले.
ठीक आहे मित्रांनो, पंचेचाळीस हजार यांनी किंमत सांगितली आहे.
गाय आपण बघू शकता मित्रांनो, फक्त पंचेचाळीस हजार आलं तर गाय सोडायची असं यांचं म्हणणं आहे. बघू शकता. काय आणलंय मामा तुमच्याकडले? काय काय सांगता किंमत?
तुझं एक दहा सांगतोय.
एक लाख दहा हजार. काय परिस्थिती आहे गायची?
आदत आहे अजून, पहिला राय दात बी नाही लावला.
आदत आहे काय?
आदत आहे काय.
तर मित्रांनो आपण बघू शकताय आदत पाडे पहिला रो, दात पण अजून लावलेला नाही. किती दिवस बाकी आहेत?
पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस खाली व्हायला बाकी, अजून आदत मध्ये येणार आहे मित्रांनो ही गाय. तर आपला आपलं नाव काय मामा?
बाबा जाधव,
कुठल्या गावची गाय ही?
शिखर शिंगणापूर.
शिखर शिंगणापूर. तर आपला मोबाईल नंबर सांगा की. पंच्याण्णव झिरो तीन अडुसष्ट त्रेपन्न पस्तीस. तर मित्रांनो आता सांगितलेल्या नंबरवर संपर्क साधून त्या ठिकाणी आदत पिलो आपण घेऊ शकताय. अतिशय पॅचला वगैरे तोंडाला कासाला वगैरे पेटी कासाच कालवड आहे, त्या ठिकाणी आपण घेऊ शकताय. मामा ही तुमच्याकडलीच आहे का?
हो, आपल्याकडे.
काय सांगताय किंमत?
तिचं नव्वद हजार रुपये सांगतो.
नव्वद हजार. बर, किती वेळ वेताची गाय ही?
तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या वेताची. बर, दुसऱ्या वेताला किती चालले दुधाला?
तेरा तेरा लिटर पिळी.
तेरा तेरा लिटर. आपला व्यापार आहे का शेतकरी आहे आपण?
व्यापार आहे.
व्यापार आहे काय? बरं बरं बरं. ही गाय आता ह्याची किती किंमत म्हणला?
नव्वद हजार रुपये सांग.
नव्वद हजार. जर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कोण आलं तर जमवून द्याल का?
हो, व्यवहाराला बसल्यावर करू की
होईल का? बरोबर. किती होईल कमी जास्त?
काय दहा हजार रुपये कमी करू.
दहा वीस हजार कमी होईल मित्रांनो. गाई त्या ठिकाणी चांगली आहे त्या. आपल्याकडे काय खात्रीनं गाई मिळत असतात?
सडाच्या अंगाच्या दुधाच्या बोली.
बरं, सडाच्या अंगाच्या दुधाच्या बोली त्या ठिकाणी गाया मिळतात असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी ह्या व्यापाऱ्याकडून बरंच काही शिकण्यासारखं आहे. ही व्यापारी त्या ठिकाणी पायाने त्या ठिकाणी थोडे अपंग आहेत, तरी सुद्धा त्या ठिकाणी कोणतीही लाज न बाळगता त्या ठिकाणी गाईचा व्यापार करत आहेत. तर आपण अशा व्यापाऱ्याकडून गाई घ्यायला काय हरकत नाही. मोबाईल नंबर सांगा की अजून एकदा.
पंच्याण्णव झिरो तीन अडुसष्ट त्रेपन्न पस्तीस.
ठीक आहे.
नमस्कार मामा, तुमच्याकडली गाय आहे का?
नमस्कार. हो.
काय सांगताय किंमत?
तिची एक वीस सांगतो.
किती वेळा वेताची गाय आहे?
दुसरे येत आहे.
दुसऱ्या वेताची. तर मित्रांनो, आपण ही गाय बघू शकता, दुसऱ्या वेताची गाय आहे. त्या ठिकाणी शेतकरी आहे मामा, शेतकऱ्याची गाय आहे. तर कासूला वगैरे आपण बघू शकताय. दुसऱ्या वेताला
चालेल दुधाला दुधाला किती चालेल?
पहिले येताला दहा दहा पिळले बा.
पहिल्या आता दहा दहा पिळे.
हा, एकच वर.
कुठल्या गावचे? एकच मोबाईल नंबर सांगा की.
हा, सत्त्याण्णव पासष्ट चौऱ्याहत्तर शेहेचाळीस सत्याऐंशी.
मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव पासष्ट चौऱ्याहत्तर शेहेचाळीस सत्याऐंशी.
ठीक.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. लक्ष्मी टाकाय.
लक्ष्मी टाकळे. किती येताची गाय?
ठीक आहे, चौथ्या येताचे.
चौथ्या येताची.
हा.
किती चालली दुधाला?
अकरा अकरा.
अकरा अकरा लिटर.
हा.
अं, किती टाइम आहे अजून?
अजून एक आठ पंधरा दिवस घेते.
आठ पंधरा दिवस. अं, किती किंमत सांगताय?
सत्तर सांगतोय.
सत्तर हजार. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव बावीस चव्वेचाळीस सदुसष्ट झिरो सात.
अठ्ठ्याण्णव बावीस चव्वेचाळीस सदुसष्ट झिरो सात.
बाया शेतकरी आहे का?
होय.
बरं, किती आलं तर द्यायचं आहे गाईला?
आपल्याला साठ आलं तर द्यायचे.
साठ हजार आलं तर द्यायचं आहे.
होय.
बरं बरं. त्या ठिकाणी मित्रांनो साठ हजार आलं तर ही गाय दे यांचं म्हणणं आहे. तिसऱ्यांदा खाली होणार आहे गाय. कासाला वगैरे आपण बघू शकताय. जर कुणाला पाहिजे असेल तर आत्ता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून त्या ठिकाणी गाय कलेक्ट करू शकताय.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बारामती.
बारामती. किती वेळाची गाय ही?
दुसऱ्या.
दुसऱ्या येताची आहे का? अं, दूध
दूध बावीस लिटर पिळे.
बावीस लिटर पिळी पहिला रोला.
हा.
किती किंमत सांगताय?
पंच्याण्णव सांग.
पंच्याण्णव हजार. काय कमी जास्त होईल का?
होईल ना.
होईल.
नव्वदला देऊ.
नव्वदला द्यायची आहे काय? बरं बरं. ही किती येताची आहे?
ते दुसरेच आहे.
दुसऱ्या येताची. पहिल्या रोला किती चालली ही?
पहिल्याला नऊ नऊ पिळले.
नऊ नऊ लिटर. बरं बरं. हिला किती दिवस टाइम आहे अजून?
किती दिवस बाकी आहेत?
तिला दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. किती किंमत सांगताय ही?
तिला नव्वद सांगतो.
नव्वद हजार. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याहत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस झिरो सात बहात्तर एकोणसत्तर.
सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो सात बहात्तर एकोणसत्तर. तर मित्रांनो, यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. कुणाला गाय पाहिजे असतील तर यांना संपर्क करू शकताय. किती वेळ ताई गाय मामाई?
पहिल्यावर कालवड आहे ती.
पहिला रो.
हा.
दाताला दोन दात.
दोन आहे. हा.
किती किंमत सांगता हिची?
तिचं पंच्याहत्तर सांगतोय.
पंच्याहत्तर हजार.
हा.
किती आलं तर द्यायचं मामा?
सत्तरला देऊ बघा फायनल.
सत्तरला.
हा.
बरं बरं. दाताला कसे म्हणला?
चार आहे, चार.
चार दात झाले काय?
हम्म.
बरं, ह्या हिचं काय सांगताय?
तिचं पंचावन्न सांगतोय.
पंचावन्न हजार.
हा.
अं, दाताला कशी ही?
चार आहे.
चार दात.
हा.
किती वेळ येताची ही?
दुसरे आहे, दुसरे.
पहिल्याला किती चालली दुधाला?
सहा सहा चालले.
सहा सहा लिटर.
हा.
आणि किंमत किती म्हणलं?
पंचावन्न.
आणि व्यवहाराला बसलं तर काय कमी जास्त?
होईन की मागं मोरत.
बरं बरं, या पुढं.
काय?
नमस्कार भैया,
हा, नमस्कार.
काय सांगतोय गाईची किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. बरं,
वेलेली आहे काय? दूध किती चालते?
कधी विले?
दूध होय बारा तेरा.
हा, बारा तेरा बारा तेरा. कुठल्या गावचा आहे?
आगरवाडी, निमगाव केतकी, इंदापूर.
निम इंदापूरचा आहे का? बरं बरं. किती आलं तर द्यायचे ही गाई? किती आलं तर द्यायचे?
सत्तर पर्यंत.
सत्तर पर्यंत द्यायचे. बरं बरं. मोबाईल नंबर माहित आहे का? माहित नाही.
ठीक आहे. शाळेला कितवीला आहे तू बाळा?
सहावीला.
सहावीला. रविवारी आज सुट्टी आहे म्हणून आलाय काय? बरं बरं ठीक आहे. नमस्कार मामा. काय नाही
कुठल्या गावचा आहे? आज नाळे. किती येताची गाय आहे ही? दुसऱ्या येताची आहे का? शेतकरी आहे का व्यापारी आहे? शेतकरी. पहिला रोल किती चालले? सोळा लिटर दोन टायमाचं. किती टाइम आहे आता याला? किती दिवस आहे इथं?
आठ दिवस बाकी.
आठ दिवस. किती किंमत सांगताय?
सत्तर हजार.
सत्तर हजार. बरोबर. ही बाजू
मामा, व्यवहाराला बसल्यावर काय कमी जादा?
कमी जादा करू.
बरं बरं चालतंय. ही तुमच्याकडलीच आहे का? काय सांगताय किंमत हिची?
तुम्ही सांगतो साठ.
साठ हजार. काय परिस्थिती आहे गाईची आता?
आठ दिवस बाकी.
आठ दिवस बाकी आहेत मित्रांनो. साठ हजार किंमत सांगितलेली आहे. आपण ही गाय बघू शकताय.
मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर शेहेचाळीस
नव्याण्णव सत्तर शेहेचाळीस सदोतीस साठ.
सदोतीस साठ.
आजचा बाजार कसा आहे मामा? घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्याला?
चांगला आहे, घेणार आहे.
घेणाऱ्याला चांगला आहे काय? बरं, तुमच्याकडे पाऊस आहे का?
भरपूर.
असाच आहे का?
घ्याय बसतो जादा.
बर बर बर. कुठलं गाव म्हणला?
आज नाळे.
हा, बरं बरं ठीक आहे. नमस्कार भैया, काय सांगतो किंमत?
जी का पन्नास हजार.
किती? पन्नास हजार. बर, काय परिस्थिती आहे गाईची?
गाय येऊन याला दोन महिने झाले.
पार्टी गाय आहे काय?
हा,
बर, किती लिटर दूध दूध किती चालते इथं?
सात आठ सात आठ लिटर.
सात आठ लिटर दूध आहे.
हम्म.
बर, तर मित्रांनो आपण ही गाय बघू शकताय. पार्टी गाय आहे मित्रांनो, सात आठ लिटर दूध देते. कुठल्या गावची गाय आहे?
महिम.
महिम, तालुका
हम्म. तालुका सांगोला.
सांगोला का?
हम्म.
बरं बरं ठीक आहे. कोणाला लागली तर आपण यांचा नंबर सांगणार आहे.
हम्म.
मोबाईल नंबर सांगा.
माझा बहात्तर एकोणपन्नास अठ्ठेचाळीस एकोणसत्तर झिरो पाच.
ठीक आहे. किती आलं तर दे बाया फायनल?
फायनल चाळीस.
चाळीस आलं तर सोडाय असं यांचं म्हणणं आहे. काय भरवले का? गाभण वगैरे आहे का?
एक महिन्याचे असेल.
म्हणजे भरवले?
नाही नाही, भरवलं नाही. एक महिना तर झालं येऊन.
बरोबर. अच्छा, एक महिना झालाय म्हणतोय मित्रांनो खाली होऊन. तर अजून काय माझ्यावर आली नाही गाय. तर आपण गाय त्या ठिकाणी पूर्ण फिरवून दाखवत आहोत. कोणाला लागली तर आत्ता सांगलेल्या नंबरवर संपर्क साधून त्या ठिकाणी गाय कलेक्ट करू शकता. धन्यवाद.